नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope सगळे मजेत असणार. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा आणि आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस आहे आणि आमच्या इथे पण तुळशीच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही, किती छान आहे. हे बघा, केळीचे झाड आहे पण ना ही पानं अशी सुकल्यासारखी झाली याची, काय झालं काय माहित त्याला. आणि इथं बदामाचं झाड पण आहे. हे बघा, आता आमची तुळस ही मस्त त्याची कुंडी आहे. आणि आता आमच्या इथे ना तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. झाला आजचा हा शेवटचा दिवस आहे. हे बघा, सगळं क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे इथे. आणि मुलं बघा,
पळा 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 पळा, पळू द्या पळू द्या, पळा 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 पळा.
रोडानं पळाले पोरं. अरे बाप, एका पळापळी करू नका, पडाल तिथं.
नाही, एकाच ह्याला लाव म्हणले.
ठेव जा, जा, मधात नेऊन ठेव. जा, तिथं ठेव खिडकीत.
हे बघा, इथे माझ्या बहिणीचं ब्लाऊजचं काम चालू आहे. ती ब्लाऊज म्हणजे पहिल्यांदा स्टिच करतेय, ट्राय करते ती. हे बघा, बघू शकता तुम्ही, तिने तिच्या हाताने कटिंग केलंय. आणि ही तिची शिलाई मशीन आहे, ही तिने नवीनच घेतलेली आहे. बघा, मी ह्याचा नंतर एक स्पेशल व्हिडिओ बनवते. तर आमच्या इथे हे बघा अशी धावपळ धावपळ चालू आहे. हे बघा सगळ्या घर, हे बघा इथे कळस वगैरे घासून रेडी आहे. इथे तामण घासलाय आणि मुलं पाणी पितात, भांडी काढतात. हे बघा सगळे भांडी अशी घासून इकडे ना पाणी दोन दिवस आड करून येतं. हे बघा एवढं पाणी त्यांना भरून ठेवावं लागतं. हे सगळे हांडे भरलेले आहेत. आणि हे बघा इथे लोणचं, चटण्या आणि हा कढीपत्ता संध्याकाळच्या जेवणासाठी आणलेला आहे. हिरवा झाडाचा फ्रेश तोडून कढीपत्ता. इथेच वट्ट्याच्या बाजूला ना देवारा पण आहे माझ्या मम्मीचा. हे बघा, तिला ना असं सगळं व्यवस्थित ठेवायची खूप सवय आहे. छान जिथल्या तिथे टापटीप ठेवते ती. हे बघा, तिला लोणचे बनवायची पण खूप आवड आहे. हे बघा, बघू शकता लोणचं. आणि कोणाला जर माझ्या मम्मीच्या घराची होम टूर बघायची असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तिच्या घराची होम टूर देईल. हे बघा, बघू शकता, अशी आमची मस्त तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. हे बघा, एवढी भांडी इथे पण घासून ठेवलेली आहेत. आणि हे बाहेरचं.
आता काढता खालीच. मामाला बसायसाठी. वहिनी मला पाटा द्या बरं जरा बस.
कालच जर केली असली तर वाळून जात होतं बघ बाई. आई
कोणता आपल्या कपडे धुवायचा? हम्म.
आज जेवणामध्ये काय बनवणार आहेस? माझा उपवास आहे आई आज.
सोनू कापूस आण ना जरा.
मी काय कांद्याची भजे, हा कटाची आमटी.
हे काय कटाच्या आमटीचं साहित्य चालू आहे का?
हा, कटाची आमटीचं चालू आहे पुरणाची.
बरं, तुझ्या पद्धतीची दाखव हा.
हा, माझ्या पद्धतीची आमटी दाखवणार छान.
आपण सगळ्या यूट्यूब मेंबर्सला दाखवूया.
चमचा आण गं.
आपल्या सगळ्या यूट्यूब मेंबर्ससाठी माझी मम्मी आज तुम्हाला मस्त कटाची आमटी दाखवणार आहे तिच्या पद्धतीची.
कटाची आमटी.
तिची एकदाची आमटी बघितलात ना, मग तुमच्या तोंडाला असं पाणी सुटेल का तुम्ही एकदाची करूनच खाल ती, एवढी मस्त बनवते.
हं. बघा, मी खोबरं आणि कांदा चिरते टाकायला आणि मग नंतर मग कोशिंबीर, आलू आलू हां हां वांगे आणि बटाट्याची भाजी छान त्याच्यासोबत कांद्याची भजी.
हम्म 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 आजच्या जेवणाचा मेनू बोलते ती. हम्म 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 आणि इकडं आज आपल्या इथे तुळशीचे लग्न पण आहे.
तुळशीचं लग्न पण आहे, मुलीचा उपवास पण आहे, पौर्णिमा.
हा,
चला बा, त्या निमित्तानं करून घेऊ आपण.
दाखव ना, इथून कर ना, इथून बघ ना. बघा, हे माझ्या लहान्या बहिणीने किती छान उमरा सजवलेला आहे. तिला खूप अशी वेगवेगळं काही काही करण्यामध्ये खूप तिला म्हणजे आवडतं, खूप तिला आवड आहे असं काही काही वेगळं बनवण्यात.
तुम्हाला काही करायचं असेल असं तर ऑर्डर करा आम्हाला.
कॉन्टॅक्ट करा पण.
तुम्हाला विश्वास नाही बसणार, तिने फक्त तिसऱ्या दिवशी ब्लाऊज शिवलंय, ते पण कटोरी ब्लाऊज. आणि म्हणजे तिच्या एकदम असं एकदम छान असं डोक्यात बसतं. बघा तुम्ही किती सुंदर तिने उंबरा सजून घेतलेला आहे आपला हा. बघा आता ती तुळशी वृंदावन पण छान सजून घेत आहे.
आज लग्न आहे आमचं जोरदार,
आमच्या इथे छान असं तुळशीचं लग्न आहे ना, तिला असं खूप म्हणजे नवीन नवीन बनवायला आवडतं, सजवायला आवडतं, म्हणजे ती सगळ्या गोष्टीमध्ये खूप हुशार आहे. बघा किती छान असं वृंदावन ती छान सजून घेते तुळशीचं.
परफेक्ट आहे
आता हे पूर्ण रेडी झाल्यावर दाखवते तुम्हाला. बघा किती सुंदर आंब्याची पानं आहेत.
आमच्या झाडाच्या.
लग्न घर बोलल्यावर आंब्याच्या पानाचं खूप महत्व असतं. आणि आता ही आंब्याची पानांनी आम्ही मस्त दरवाजाचं तोरण सजून घेऊया. छान असं आपण तुळशीचं लग्न आहे तर मग आपलं पण लग्न घरच आहे. छान असं आपलं घर पण सजून घ्यायचं आहे बाहेरून. आणि तुळस पण तिकडे सजवतीये बहीण, तुम्हाला मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि त्याचा अजून फायनल लुक झाला नाही, फायनल लुक झाल्यावरती तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. आणि भाऊ ना ऊस घेऊन येतोय, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही फायनल लुक किती सुंदर माझ्या बहिणीने कुंडी सजवून घेतलेली आहे. कशी वाटते कुंडी कमेंट मध्ये मला प्लीज सांगा. हा माझा फायनल लुक. तयारी चालू आहे. किती सुंदर दिसतंय ना, बघा तुम्ही. आता आमची संध्याकाळचं झाडणं वगैरे चालू आहे. आणि आता आम्हाला मस्त सडा वगैरे टाकून रांगोळ्या घालायच्या आहेत. लग्न घर आहे ना म्हणून. कशा गप्पा चालू आहेत बघा माझ्या मम्मीच्या. शेजारचे लोक विचारतायत तिला काय चालू आहे तुमच्या इथे.
बघू शकता तुम्ही किती छान सगळ्या झाडाला पेरू आलेले आहेत. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये एकच दिसत असेल. हे बघा, छोटे छोटे भरपूर पेरू आलेले आहेत. आणि इथे हे नारळाचं झाड आहे, तिथे मोगऱ्याचं आहे, हे फुलांचे. आणि इथे ना आंब्याचं झाड आहे. वातावरण बघा किती सुंदर आहे. हे बघा, मी आता आंब्याचं मस्त तोरण बनवून घेत आहे दरवाजासाठी. आणि ही ना आमच्या घरचीच आहेत ही आंब्याची पानं. छान सुंदर डेकोरेशन झालेलं आहे आमचं. आणि तसा मी तुम्हाला तर फायनल लुक दाखवणारच आहे. आणि मी हा थोडा थोडा लुक तुमच्याशी शेअर करत आहे. आता इथे ना आम्हाला तुळशी इथे ठेवून घ्यायची आहे. इथे ते सुकतंय आताच आपण पेंट केल्यामुळे. बघा तुम्ही इथे आपण आता पेंट केलंय ना, मी दाखवलं ना तुम्हाला. इथे ना माझ्या आई बघा हळदीचा हळदीचं पाण्याचा सडा टाकून घेते ती. पण बघा किती सुंदर झालेला आहे. सगळीकडे मुलांचा गजबट गजबटाट चालू आहे. सुंदर असं दिसतंय हे फायनली आपला छान ओटा दिसतोय. आता आम्हाला मस्त ह्याच्यावरती रांगोळी घालून घ्यायची आहे. बहीण ना माझी तुळशीचं वृंदावनाची रांगोळी छान घालून घेणार.
ही आहे सड्याची रांगोळ.
आमचं चालू आता संध्याकाळ झालेली आहे. मी आता मस्त तोरण बनवून घेते. बघा आता माझ्या माझ्या लुकला तुम्ही थोडंसं इग्नोर करा, कारण आता मी घाईघाईमध्ये आहे. आणि मी जेव्हा छान असे तयार होईल ना तेव्हा मी तुम्हाला माझा लुक दाखवणारच आहे. तुम्ही पण समजून घेऊ शकता आपण घाईत असल्यावर आपण कुठल्या म्हणजे आपण कसे असतो ते. हे बघा आता हे मस्त आमचं तोरण तयार झालेलंच आहे. ऑलमोस्ट थोडंसं बाकी आहे, एक दोन पानं लावले का रेडी होऊन जाईल ते. आणि भाऊ ना झेंडूचे फुलं वगैरे घेऊन येतोय आणि त्याचं पण आम्हाला तोरण बनवायचंय. तुळशीला पण एक मस्त हार बनवून घ्यायचा आहे. आणि तुमच्या इकडे तुम्ही तुळशीच्या लग्नाची कशी कशी तयारी केली
बाजूची लाईट
आंटी?
बस म्हणून.
बघा आपण मस्त असात आपल्या घराला मस्त तोरण लागत आहे आंब्याच्या.
हा, म्हणून तर ते मला आठवलं, म्हणून तर टाकायचं. मग गुंडाळून दे, पान गुंडाळून दे.
काय नाही, बरं आहेस का?
जरा गाडी कुलूप काढून तिकडे ठेवायचं होतं. अरे दिसू.
नाही तुला.
ईश्वरं सिद्धिदम्.